चाँदतारा मस्जिद लासुर्णे सर्व मुस्लिम बांधवांनी स्वातंत्र्य दिवस उत्साहात साजरा केला. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. मौलाना अल्ताफ साहब लासुर्णे व वालचंद नगर जंक्शन पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विक्रम साळुंके यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन अमोल बापू पाटील, लासुर्णे गावचे सरपंच सागर पाटील, ॲडव्होकेट श्री तेजसिंह पाटील, माजी सैनिक मेजर निंबाळकर, पोलीस पाटील वर्षा लोंढे, सोनाली माळवदे मॅडम, सुनीता माळवदे, कोळेकर साहेब, लासुर्णे ग्रामपंचायत सर्व सदस्य व माजी सदस्य, ग्रामस्थ तसेच ग्रामसेवक, तलाठी व कर्मचारी तसेच लासुर्णे मुस्लिम जमात व जंक्शन मुस्लिम जमात या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला.
परंपरा सांभाळलेली आहे आणि आमच्या मुस्लिम बांधवांनी त्याच्यात एक पाऊल पुढं जाऊन ही जी नवीन हा जो नवीन पायंडा पाडलेला आहे, आपल्या मस्जिदीच्या समोर त्यांनी ध्वजारोहणाचा जो कार्यक्रम प्रथमच घेतलेला आहे, तर मी सर्वच मुस्लिम बांधवांचं मनापासून खूप आभार व्यक्त करतो, गावाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि हा स्वागतार्ह जो उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे त्याच्याकरिता मी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आपले मौलवी साहेब इथं गेले एक चार सहा महिने इथं आहेत आणि समाजाला एक चांगल्या पद्धतीची दिशा देण्याचं काम त्यांनी एक सहा महिने वर्ष झालं जो सुरू केलेलं आहे, त्यांचं देखील हे कार्य खूप स्तुत्य आहे. आणि खरंच ह्या लहान लहान मुलांना, ह्या लहानग्या मुलींनी आणि मुलांनी जो काही कार्यक्रम आपल्या सर्वांच्या समोर जो सादर केलेला आहे त्याचं करावं एवढं कौतुक कमीच आहे, कारण खूप अल्पावधीत आणि खूप कमी काळामध्ये त्यांनी हा सगळा कार्यक्रम इथं आपल्या समोर सादर करायला त्यांना संधी मिळाली. पण खूपच छान आणि सुंदर असं, आणि विशेष करून ह्या मुलांचा आणि मुलींचा जो ड्रेस आहे साहेब, तो एक त्याच्यात एक वेगळेपणा आहे. आणि ज्या ज्या पण कोणी या ड्रेसची जी चॉईस केलेली आहे, तो असं पांढरा ते कुर्ता पायजमा आणि तो तिरंग्याचं ते हे केलेलं आहे ओढणी, खूपच सुंदर दिसते. आणि हे लहान लहान मुलं आणि मुली देखील त्या ड्रेसमध्ये खूप सुंदर असे दिसत आहेत. आणि मौलवी साहेब, तुम्ही जे कार्य सुरू केलेलं आहे त्याच्यासाठी खूप खूप तुम्हाला देखील शुभेच्छा. आणि आमच्या इथला मुस्लिम बांधव तुम्हाला सांगतो, हा सर्व धर्म समभाव असा त्यांच्या पहिल्यापासूनचा स्वभाव आहे. त्यांची जडणघडण ह्या लासुर्ण्या आमच्या गावामध्ये जी घडलेली आहे, इथं कुठल्याही धर्मवाद, इथं जातीयवाद ह्या गोष्टींना कधीही इथं थारा दिलेला नाही. साहेब पण इथं गेले दोन तीन वर्ष आहेत. आमच्या इथे जे निवडणुका जरी झाल्या तरी त्याच दिवशी साहेब संध्याकाळी सगळे एकत्र आम्ही जमतो आणि सगळे सर्व पक्षीय चहा पाण्याचा कार्यक्रम असतो. त्यामुळे इथं कुठल्याच गोष्टींना आमच्याकडं फक्त इथं थारा आहे तो प्रेमाला थारा आहे. प्रेमाने जे कोणी सगळ्यांसोबत वागेल त्या सर्वांनाच इथं किंमत दिली जाते गावात. त्यामुळं आमच्या मुस्लिम धर्मीयांनी हा जो उपक्रम चालू केलेला आहे त्याला सदैव आमचं लासुर्णे गाव त्यांच्या पाठीशी असणार आहे आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि सदिच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद.
पंचायत, शाळा, कॉलेज या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम नेहमी दरवर्षी साजरा केला जातो, परंतु यावर्षी लासुर्णे गावातील आमच्या मुस्लिम बांधवांनी, मित्रांनी प्रथमच हा अभिनव उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. मस्जिदच्या समोर ध्वजारोहणाचा जो कार्यक्रम आज घेतलेला आहे, त्या त्याकरता आम्हा मान्यवरांना, पोलिसांना या ठिकाणी आमंत्रित केलं, याबद्दल सर्वप्रथम सर्वांचे धन्यवाद मानतो. ध्वजारोहणाच्या दिवशी, स्वातंत्र्य दिना दिवशी, गणतंत्र तंत्र प्रजासत्ताक दिना दिवशी देखील अभिनव उपक्रम राबवून समाजाला समाजाची सेवा आपल्या मुस्लिम बांधवांकडून घडावी, हिंदू मुस्लिम ऐक्याचा एक चांगला निरोप सर्वांनी या पंचक्रोशीला द्यावा, जेणेकरून शांतता प्रस्थापित होईल, शांतता राहील. नेहमीच मुस्लिम बांधवांनी पोलीस स्टेशनला चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. प्रत्येक नियोजनाच्या वेळेस कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ज्यावेळेस निर्माण होण्याची शक्यता होती त्यावेळेस पुढाकार घेऊन सामंजस्याची जी भूमिका घेतलेली आहे त्याबद्दल देखील मी मुस्लिम समाजाचे, माझ्या बांधवांचे, मित्रांचे धन्यवाद मानतो आणि आज पुढील कार्यक्रम सुरू करावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
Maharashtra police news चोवीससाठी पुणे जिल्हा संपादक गजानन टिंगरे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.